राज्यभर निवडणुकीसाठी फिरणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळेंच्या डोळ्यात अश्रू तरळले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या मुलीला आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बहिणीवर भावूक होण्याची वेळ का आली? पाहुयात हा विशेष रिपोर्ट.
का रडल्या सुप्रिया सुळे? कोणी रडवलं सुप्रिया सुळेंना? अजित दादांच्या बहिणीवर रडण्याची वेळ का आली? डोळ्यातून गळणारी ही आसवं पाहिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्तेच नाही तर सर्वसामान्य नागरिकही थक्क झाला नाही तरच नवल. वडील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, ताईंचे भाऊ म्हणजेच अजित पवार यांच्या राजकीय दादागिरीला भले भले टरकून असतात. मग असं असताना सुप्रिया सुळेंना कोणी रडवलं?
माझी मुलं माय मरो मावशी जगो म्हणत नाहीत, माझी मुलं माय मरो सगळ्या मामी जगो असं म्हणतात. त्याच्यामुळे मला माझ्या कुटुंबाची किंवा माझ्या मुलांची कधीच चिंता नसते. मी नसली तरी माझ्या वहिन्या त्यांची जबाबदारी घेतील. त्याच्यामुळे तर हा संपूर्ण प्रचार मला स्वतःसाठी एक कारण बारामती हा मतदारसंघ मला पत्रकार नेहमी विचारतात की तुम्हाला काय वाटतं. परवा सदानंद आणि माझी मुलं पहिल्यांदा प्रचाराला आली, पत्रकारांनी विचारलं की कसं वाटतंय तुम्हाला, आज जास्त बरं वाटतंय? म्हणतं मी या तिघांबरोबर सगळ्यात कमी वेळ घालवते, मी ह्यांच्याबरोबर जास्ती वेळ घालवते, तर हेच माझं कुटुंब आहे.
राजकारणात असलेल्या महिलांना कुटुंबाकडे पाहायला वेळ मिळत नाही, त्याचमुळे राजकारणात येणाऱ्या महिलांचं प्रमाण कमी असतं. कुटुंबाची ओढ ही सगळ्यांनाच असते, पण ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पवार कन्या सुप्रिया सुळेंचे हे अश्रू चर्चेचा विषय बनले. पवार कन्येचं अश्रू मागचं गणित अजून बारामतीकरांना उलगडलेलं नाहीये. वैभव सोनावणे, मी मराठी न्यूज, पुणे.
मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार प्रिया दत्त यांच्या प्रचारासाठी सभा घेतली आणि यावेळी चव्हाणांनी मोदींची तुलना हिटलरशी केली. चव्हाणांनी विकासाच्या मुद्द्यावर मोदींना खुल्या चर्चेचं आव्हान दिलंय. तर या सभेमध्ये जोरदार